नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
हरिश्चंद्रगडावरून उगम पावणारी नदी म्हणजे मुळा नदी होय. पावसाळ्यात खळखळून वाहणाऱ्या मुळामाईचं सौंदर्य अगदी डोळ्यांचं पारणं फेडेल असं बघायला मिळत आहे. तसेच मुळा नदी ही संगमनेर आणि पारनेर तालुक्याच्या सीमेवरून वाहत गेलेली आहे. मात्र या नदीपात्रातील खडकातच निसर्गाचा अद्भुत आविष्कार बघायला मिळत आहे. तोच आविष्कार आता आम्ही DSNews24च्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत आणि त्याचं कारणही तसंच आहे. कारण संगमनेर आणि पारनेर तालुक्याला जोडणाऱ्या मांडवे बुद्रुक येथील मुळा नदी पात्रात चक्क निसर्गनिर्मित रांजण खळगे तयार झालंय. डोळे थकून जातील पण मन भरणार नाही इतके रांजण खळगे येथे निर्माण झालेत. वेगवेगळ्या आकारांचे, उंचीचे, खोलीचे, कमी जास्त जोडीचे एकमेकांत मिसळलेले हे रांजण खळगे जणू काही भूतलावरच अनोखं शिल्पसमूहच. कारण पृथ्वीतलावर सर्वात श्रेष्ठ शिल्पकार कोण असेल तर तो आहे निसर्ग. कारण या निसर्गानं आपल्या भोवताली इतक्या सुंदर कलाकृती निर्माण केल्या आहेत की पाहणाऱ्याचे डोळेच दिपून जावेत. निसर्गाकडून तयार झालेल्या साऱ्याच कलाकृती या अवाढव्य आणि डोळे विस्फारणाऱ्या आहेत. मानवाच्या शक्यतेपलीकडच्याही या कलाकृती निसर्गानं तयार केलेल्या आहेत त्या विशेष आयुधांनी. एखाद्या मानवी शिल्पकाराकडे जसे छन्नी, हातोडा अशी अनेक साधनसामुग्री असते, तसेच निसर्गाकडे पाणी, हवा, अग्नी अशी पंचमहाभूतांनी भरलेली वेगळी पण वैशिष्ट्यपूर्ण आयुधे आहेत. या आगळ्या वेगळ्या शस्त्रांनी निसर्गाने साऱ्या जगाला हेवा वाटावा अशा कलाकृतीतून रांजण खळगे मुळा नदीपात्रात निर्माण केल्या आहेत. विशेषतः नदीने वाहून आणलेले दगड हे या बेसॉल्ट खडकावरील छोट्या भेगांत अडकले जात आहे. पाण्याच्या जोरदार प्रवाहानं हे दगड याच भेगांत जोराने फिरून गोलाकार खड्ड्यांमध्ये रूपांतर होत असतात. या प्रक्रियेला काही वर्ष जावी लागतात. त्यानंतर या छोट्या भेगा रांजणासारख्या खड्ड्यांचेच रूप घेऊन निर्माण होतात. आणि असंच एक निसर्गनिर्मित रांजण खळगे आज मुळा नदी पात्रात बघायला मिळत आहे. पाहुयात मुळा नदीच्या पात्रातील रांजण खळग्यांची ही काही विशेष क्षणचित्रे.
DSNews24साठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.